अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी VK स्टुडिओला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
उद्या 26 जानेवारी आहे. माझे पप्पा मला ड्रेस घेणार आहे.
मी पण सांगतो आमच्या पप्पांनी ड्रेस घ्यायला. पप्पा, उद्या 26 जानेवारी आहे, मला नवीन ड्रेस पाहिजे.
आणूया बाळ, उद्या सकाळी जाऊन आणूया. हा.
नमस्कार. भारताच्या प्रजासत्ताक दिनाच्या ध्वजारोहण समारंभाच्या निमित्तानं आपल्या गावचे सरपंच आदरणीय बाजीराव खोत साहेब, आपल्या गावचे उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य आणि या गावातील प्रतिष्ठित नागरिक या सर्वांचं मी माझ्या शाळेच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. यानंतर या कार्यक्रमाचं ध्वजारोहण आदरणीय सरपंच यांनी करावं असं मी त्यांना तुम्हा सर्वांच्या वतीने विनंती करतो. एक साथ झेंडे को सलामी देंगे. सलामी.
यानंतर आपल्या शाळेतील विद्यार्थी आदित्य गुरवळ आपलं या समारंभाच्या निमित्तानं मनोगत व्यक्त करणार आहे. आदित्य गुरवळ.
नमस्कार, माझे नाव आदित्य गुरु. मी आता सहावीत शिकतो. आज मी तुम्हाला शेतकरी या विषयावर काही चार शब्द सांगणार आहे, ती तुम्ही ऐकावी ही माझी विनंती. आज प्रजासत्ताक दिन. खरंच प्रजासत्ता आहे. या देशात, ज्या देशाला कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो, त्याच देशात कित्येक लोक, कित्येक शेतकरी आत्महत्या करत आहेत. याचं कुणाला भानच नाही. शेतकरी जगला तर देश जगल हो. शेतकरी हा तळहाताच्या फोडासारखं पिकांना जपतो, पण त्याच्या मोबदल्यात त्याला काहीच मिळत नाही. त्याला काहीच मिळत त्याला घरात जेवायलाही मिळत नाही. कर्ज तर विचारू नका. हे तर कुठं थांबलं पाहिजे. तुम्ही सर्वांनी ठरवलं पाहिजे. शेती हा उत्तम व्यवसाय होऊ शकतो. शेती हा उत्तम व्यवसाय होऊ शकतो. शेतकरी मुलगा मुलगी दिली पाहिजे, कारण नोकरी ती नोकरी. शेतकरी आपला मालक म्हणून जगतोय. वृद्धाश्रम वाढण्याचं कारण म्हणजे ही नोकरदार मंडळी आहे. कुठलाही शेतकरी आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमात ठेवत नाही. म्हणूनच म्हणतो, तुम्ही सर्वांनी म्हणा, जय जवान जय किसान, जय हिंद.
जय जवान जय किसान. अरे हो बाटल्या जाऊन आले होय. अरे वय वय.
पप्पा पप्पा, तुम्ही मला 26 जानेवारीला कपडे घेतले नाही जा. सगळी पोरं मला हसलीत. तुम्ही माझे पप्पा नाही जा, नाही जा पप्पा.
थांब बाळ, बाळ थांब. अरे या देशात चाललंय तरी काय? आम्ही शेतकरी मायबाप नुसतंच राब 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 राबायचं. आमची कसली कुणाला फिकर आहे? दऱ्यातलं घेतलेलं ह्या वर्षी नवीन रान, ह्याच वर्षी केलेलं मुलीचं लग्न आणि त्यात कारखानदारांनी दिलेला ह्या वर्षी ऊसाचा दर म्हणजे 23. यात माझी सोसायटी बी फिटायची नाही रे. पोटच्या पोराप्रमाणे आम्ही पीक आणायचं आणि त्या पिकाच्या अंड्याला कुणालाच काय फिकर पडली नाही. साधं पोराला कापडं घ्यायची म्हणलीत ते पण मी घेऊ शकत नाही. असं वाटतं ह्या मावळत्या सूर्याकडे बघून हळूहळू हळू सूर्य मावळतो तसाच आपलं आयुष्य बी हळूहळू हळू संपवलेलं बरं होईल.